नमस्कार, माझे नाव सायरा जोनाजकर आणि मी आत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी श्यामची आई हे पुस्तक परीक्षण दाखवणार आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर श्यामची आई व श्यामचे घर आणि श्याम आणि त्याचे मित्र फुले घेऊन येताना दिलेला आहे व मूलपृष्ठावर त्याचे लेखक साने गुरुजी आणि किंमत 100 रुपये दिलेली आहे. श्याम म्हणजे पांडुरंग सदाशिव साने त्यांच्या जीवनातली संस्कार क्षण अनुभवाची शिंदोरी या बाह्यशब्दामधून मांडली. सर्वप्रथम आपण या पुस्तकाच्या माध्यमातून मांडणी केलेली आहे. या पुस्तकाच्या पृष्ठांची संख्या 240 आहे. धन्यवाद.